नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा झालेत आणि आपण आलोय मस्त नदीवरती ट्रॅप मांडायला. मित्रांनो, भोताड मांडायला आलोय. चार ट्रॅपच आपल्याकडे आणि तेच आपण आता मांडायला आलोय. अं, खेकड्यांना खाद्य मित्रांनो कोंबडीचे आतडे घेऊन आलोय आणि आपल्यासोबत रवी आणि हरिभाव आलाय. तर चला मित्रांनो, फटाफट जाऊयात आणि आपल्याला मित्रांनो अ, चार ट्रॅप लावायचे आहेत. तर आता मस्त मित्रांनो सात आठ दिवस ऊन पडतोय आणि आता एक दोन दिवस आहे ना नॉर्मलचा पाणी पडतोय, त्याच्यामुळे ना थोडीशी गडूळ आली नदीला. तर या गडुळीमध्ये मित्रांनो जास्त खेकडे भेटतायत. तर चला फटाफट मित्रांनो आपण ट्रॅप लावूयात. आपण ट्रॅप कसे लावतोय आणि भोताड कसेच मित्रांनो ते तुम्हाला पुढे दाखवतो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. मस्त आपण पोहोचलोय आता नदीच्या वरच्या बाजूला. हे का आपले चार ट्रॅपच मित्रांनो, भोताड म्हणतात, मेसांच्या काठ्यांपासून तयार केलेले आहेत मित्रांनो. इकडं खालती जायचंय बघा, इकडं खालती आहे ना मित्रांनो बंधारे. त्या बंधाऱ्यामध्ये आपण दोन ट्रॅप लावू आणि त्याच्या खालच्या बाजूला पण मित्रांनो मस्त मोठे मोठे दगड आहेत, तिथं आपण दोन ट्रॅप लावू.
मांडलेलं माहिती ना वरती वरती ना इथं
पुढं हा वरती, हा हा बंधाऱ्यात ना, हा हा
हा एक कोंबडा खाली मांडलेला, एक या पुढं दगड फक्त झाडं टाकलेले आपण ते पाला तिथं एक मांड
हा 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 चल ना मग तिथं. तिथं कसं दगड आणि बाजून पण हाय नाही का, हा कपाऱ्या आहेत तिथं लाव.
मांडू त्या या ना कपाऱ्यात ना ते हे काय बाबा
हा मंडळी, फायनल लोकेशनला पोहोचलोय आणि आपले ट्रॅप बघा असे मेसांच्या काठ्यांपासून तयार केलेले. हे ट्यूब आहे बघा मित्रांनो, टायराची ट्यूब इथं लावले आतमध्ये बघा असे. आणि हे ना मित्रांनो असं लूज आहे, याच्यातून आतमध्ये गेले ना खेकड का बाहेर यायला जागा नाही. हे असं याला ट्यूब बांधली आणि हे याच्यामध्ये घातलं ना का आपण दरवेळेस म्हणजे असं इथल्या इथं बांधतोय तसं नाही, हे डायरेक्ट ट्यूब अशी घ्यायची आणि याला मागे असं फिट करायची. असे चार ट्रॅपत. आता फटाफट आतडे हा का आतडे आणलेत आपण, त्याच्यामध्ये आतडे टाकून घेऊ.
बाबू
अयो
आता यालाच का चेष्टा केली
भरपूर आणलेत रे आतडे. तर हे आतडे मित्रांनो आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे तेव्हा का आपल्याला असे असं हे असं लावायचे. आणि रवी ते असं मागं लावून दाखव. ट्यूब असे ताणून घ्यायचे आणि इथं असं मागं फिट करायचे. एक नंबर. हळू हा तोडशील नाही तर.
हम्म.
चला असे मित्रांनो आपल्याला चारी पण ट्रॅप मध्ये आतडे टाकून तयार करून घेऊ. तर मंडळी फायनली आपले चारी पण ट्रॅप रेडी झालेत. मस्त आपण आतडे टाकलेत. आता फटाफट आपण आहे ना लावायला जाणार आहे. तर चला फटाफट मित्रांनो दोन ट्रॅप आपण इथं लावणार आहे समोर आणि दोन ट्रॅप बंधाऱ्याच्या खालच्या बाजूला लावणार आहे.
हे इथेच ठेवी तुझं
हा ते ते
अयो
थंड आहे का पाणी?
तिकडं का नाही म्हणलं माहिती का, तिकडं लय खोल इतकं असेल रे इथं पुढं.
हम्म हा हा
इथे कशा दगडात ना जरा
तरी पण लय खोल ना रे. हा भीग जाने दे.
काय आलाय.
काय जाळा जाळा आहे ना?
हा मांडी तरी इकडे तोंड करून मांडी तो असा उलट्या सारखे
हा मग हा तिकडे मुळ्यांक ना. चला एक ट्रॅप मित्रांनो लावलाय, एक ट्रॅप लावलाय म्हणजे अजून लावायचं राहिलंय आपल्याला. त्याच्यावरती दगडे पण ठेवायचे आहेत मस्त मोठे मोठे. तर रवी का मित्रांनो दगडी देऊ का रवी?
नाही घेत इथं आहेत ना, इथं आहेत ना
हम्म. असं मित्रांनो आपलं एक ट्रॅप लावून झालंय, हा तो आमलेवान झालाय.
तिकडे झालं रे.
चला एक ट्रॅप लावून झालाय, आता आपला दुसरा ट्रॅप इथंच लावायचा बघा.
इकडे कुठं जावं
इथं ती पुढची दगड आहे ना रवी, तिथंच लाव.
तिथं
हा
तो असा लाव इकडे दगडाचा
हा हा हे तोंड बघा मित्रांनो, इकडं म्हणजे कपार आहे, ही, ही दगड आहे नाही मोठी, त्याची कपार आहे, त्याच्यामुळं आपण तोंड तिचं कपारीच्या बाजूला केले.
असा लावायचा.
हा लाव.
हा
हा तिच्या बाजूने लाव आणि मग वरून लय मोठे नको दगड ठेवू, मोडायला बसले नाही का ते. हा त्याच्या वरून ठेवू, असं दिसलंच नाही पाहिजे कोणाला नाही का. त्याच्या नुसत्या काड्या काड्यात
हा
टाक केला तो पाला. हम्म एकच नंबर.
कसा आला दिसणारच नाही ना तिथे आहे
हा दिसत नाही रे. फक्त दहा वीस किलो खेकडे गेले पाहिजे त्याच्यात का नाही?
दहा वीस
दहा वीस किलो फक्त बर का.
फक्त, जास्त नाही, जास्त नको.
हा लावून मित्रांनो आपण
इथे लावायचा का?
हा किती एक लावितो. हा
इथे ते तोंड तिकडे तोंड. हा वर नाही ना,
खाली गेल्यावर ना
खाली गेलाय.
लावतो.
हा
काय
काय
हो.
तर मंडळी फायनली आपले चारही पण ट्रॅप लावून झालेत. आता आपण मित्रांनो सकाळी सात आठ वाजता येऊन ट्रॅप काढणार आहे. बघू मित्रांनो आपल्याला किती खेकडे भेटतायत. तर भेटू मित्रांनो सकाळी सात आठ वाजता. शुभ सकाळ मित्रांनो, आता वाजले सात आणि आपण चाललोय आता ट्रॅप काढायला. रवी आलाय आणि हरिभाऊ पण आलाय. तर चला जाऊ आता मित्रांनो फटाफट, बघू आपल्या ट्रॅपमध्ये किती खेकडे आलेत. आणि मागे बघा मित्रांनो मस्त धुक खाली उतरलंय, एकच नंबर वातावरण आहे, थोडं पावसाचं वातावरण आहे. जाऊ फटाफट नदीवरती, बघू आता खेकडे किती आलेत. चला आता आपण मस्त पहिल्या ट्रॅपपाशी आलोय. पहिला ट्रॅप इथं लावलाय बघा आपण, मुळ्यांपाशी. खेकडे घेऊन पळाले का काय? हा काय रे, हा एका घेऊन पळाल्याच. होय
ए
काय रे,
आज तुम्ही बाहेर आणली का?
आणल्यात
कशा वाटलं
नाही ना? सगळं गडूळ झालं पाणी रे. तिकडून आलो तर पहिला ट्रॅप इथं लावलाय बघा. हा ते पिसतात रे, पाण्यानं आले असतील. हा पिसतात ते, आलेत का नाही?
हे बघ एक बार
हा
एक
काढ बरे हे.
का दिसते आता.
आज कुछ तूफानी करेंगे.
तू ना का एक मोठी
अरे
एकच आहे.
एकच याच्यात रे, एक आहे मित्रांनो आणि एक छोटी साईज आहे. चला एक ट्रॅप मध्ये मित्रांनो एक आली. आता दुसरा ट्रॅप बघू.
आणि आता तुम्ही
चला आपण दुसरा ट्रॅप मित्रांनो इथं लावला होता. आता बघू याच्यामध्ये आलेत का. याच्यावर मस्त आपण पाला ठेवला होता बघा.
इतकं नाही बरं का काय हल्लं नाही इतकं नाही.
हा इथं बघा आपण पाला ठेवला होता मस्त. ह्याच्यात बघू आता आहे का नाही. दगडे पण भरपूर ठेवले होते आपण.
काय रे
त्याच्यात एकच आहे,
पाहू दे.
एकच आहे याच्यात,
अरे बाबा मोठी का पण याच्यात तरी.
एवढीच आहे.
याच्यात पण एक आली मित्रांनो.
तर हा
एक एक अरे एक खेकडा.
खालतीच काय आणि काय नाही.
खालती आपले दोन ट्रॅप तिकडे खालती जायचे, वरती दोन लावलेले आणि खालती दोन लावलेले. हरिभाऊ पुढे गेलाय. दोन खेकडे दोन.
काय रे आतडी इथं काय रे? हरे भाऊ आतडी इकडं कस काय? काय रे आहे? काहीच नाही.
त्याच्यात आहेत का नाही? इथे एक ट्रॅप आहे. हा इथे एक ट्रॅप आहे आपला बघा समोर. सगळ्यांच्या आतडी कसे काय वर आलेत काय ना? आलेत का ते
एवढे राहिले
मोठे?
नाही का बा?
हा चल
लय मोठे बरं
दाखव.
वरून येतात तुम्ही बघितले का? या बा
अरे साईज लय खतरनाक आहे.
एवढे.
एकच आहे मित्रांनो, थांब ते बाजूला घे ना. एकच आहे पण साईज बघा मित्रांनो कसली जबरदस्त आहे. एकच नंबर विषय. एक मित्रांनो आपला ट्रॅप रिकाम आहे, एका याच्यात नाही आले. प्रत्येक ट्रॅप मध्ये एक एकच खेकडा आलाय. ला खतरनाक आहे. तर चला मंडळी मस्त आले आता ट्रॅप घेऊन बाहेर. आता आपल्या याच्यात एक एकच खेकड गेले मित्रांनो. तुम्हाला एका या डबक्यामध्ये ओतून दाखवतो मस्त. पिल्लू उघडून गेलो. एक ट्रॅप मध्ये मित्रांनो नाही भेटले आपल्याला खेकड. हो का मस्त मोठी आणि हे बारकाले. साईज बघा मित्रांनो कसली जबरदस्त आहे. एकच नंबर साईज आहे. कशी आहे? मस्त मोठी आहे ना. <laughs> अंग वासायला आली बघ ना.
पकड ना.
पकड जात म्हणावं तिला. हळू थांब थांब थांब.
बोट धरला ना, हात धरला ना, सोडणार नाही बरं.
हम्म घे ती, ती पकड ना.
पकड ती. हा, पकड ना ती.
हा ती घे. ही तू टाकली, तूच टाकली होती ना ही. थांब जरा, नको. हा तर चला मंडळी, आता चालू आहे घरी मित्रांनो. एवढे काय खेकडे नाही भेटले, तीन खेकडे भेटलेत. एक मस्त मोठा साईजचा खेकडा भेटलाय. आणि पाऊस पण आलाय मित्रांनो, जबरदस्त पाऊस आलाय. आपली मंडळी गेले मस्त पुढं पळून. आणि चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.